नमस्कार मित्रांनो, आलो शेतामध्ये. रस्त्याच्या कडेला बैल बांधले तर बैलाला शिवरीचा पाला कापून न्यायचा. उभ्या बांधाचा कापून घेतला, संपला उभ्या बांधाचा, थोडा वरी राहिलाय. आता आडव्या बांधाचा कापून न्यायचा बैलाली. 2 दिवस जाते पाला करायचं कापायला चालू. 2-4 दिवस झालं बैल शिवरीचा पाला खायलेत. थोडा पाला टाकायचा, पुन्हा पाला खाल्ला की घास टाकायचा. बारका कावळा घास आहे, निबर घास खात नाही तर. प्रणित पण आला शेतामध्ये, करायचा शिवरीचा पाला कापायला चालू चालू. चांगला कावळा तेल पाला आलेला आहे, बैल खाऊन आराम होते. तर वासर प्रतीक खाली घेऊन गेला चारायला बांधायला. पुन्हा दुपारून पडकामध्ये घेऊन जायचं. रात्री पाऊस पडला, चांगला पाऊस झाला रात्री. ओलीला ओल गेली. सोयाबीन पण मस्त वापलंय. इथे ह्या तुकड्याच्या 4 हुंडक्या पाल्या होत्या, टाकून घेतल्या. काकराचे काकरा वापले, चळ कापलं. लय दाट पण नाही, लय पातळ पण नाही. मस्त आलंय सोयाबीन. कापून ठेवला बैलाली पाला, जायचं आता घेऊन. तेवढा खाल्ला की यायचं डबल कापायला. जायचं शेतामध्ये. 10 वाजलेत. वासराले बारीक हाताने तोडून घास टाकलाय, ड्रममध्ये घास टाकलाय. कवळा घास आणला होता वासराले. पाणी ते पाजलं, बकेटामध्ये पाणी पाजले तर खायलेत घास. कवळा आणला होता, बारका बारका घास आणला होता, बारीक हातानं तुकडे करून टाकले तर खायलेत वासरं पण. बारकाले तुकडे केले तर पाणी ती पेलेत. आता खाते येळभर का घास येताना अजून थोडा घास घेऊन यायचा. मोठे वासरं शेतामध्ये घेऊन जायचं, बैलांनी ती घेऊन जायचे. बैलाला शिवरीचा पाला टाकायचा, वासरं पडकामध्ये न्यायचे हिंडवायला. पहिले वासरं बारीक घास केला, हाताने तोडलेला, मोठ्या वासराला पण टाकला होता. म्हणजे शेतामध्ये आता बैलगाडीला मागं बांधायचे वासरं, दोन कारवडीनं वाघार घेऊन जायचं. पडकामध्ये सोलले की खाते तर घरी पण कडब्याला तिला कटाळे होते, कटाळ्यानं करायला ते खाना झालं, ते कडबान घास खाना झालं, ते गुळी पण खाना झालं. ते शेतामध्ये जायचं घेऊन, सोलले की खाते तर. हातानं तोडून घास टाकला होता. कारवडी चरायला बांधाला.
1 वाजले, पाणी ती पाजून बैलाली शिवरीचा पाला ती टाकून आलतो. तर चरायल्यात कारवडी. कासरा लावलाय, कशाला पण भेटतात. कधी शेतांमध्ये नाही मग आल्यामुळे कारवडी भेटतात, म्हणून दोघीले कासरा लावला आहे. मस्त चरायला आता. घासाला तिला कटाळ्या होत्या, खायला लागल्यात कारवडी. बांधाला चरायला आता. चांगल्या गवत यायले त्यांच्या तोंडाला गवत यायला लागले, खायला लागले आता. चांगलं मोठं झाले गवत. एक दाव बांधलेले, झाडाला अडकले दाव, पिळा घातलाय, म्हणून कारवडी पशी थांबावं लागतंय, पशी राहते आता, म्हणून कारवडी पशी बसतोय. बैलाली घासन शिवरीचा पाला टाकला होता, खायल्यात बैल पण मस्त खायल्यात कारवडी गवत. ये चल. अडकाल्या होत्या वासर अडकत येतं आणि रिकामं सोडले की पळतेत, कशाला पण भेटेत, माणूस ती आलं भेटेत, सवय नसती म्हणून कासरा लावला आहे. दोन्ही ते कासरा असल्यामुळे अडकून बसतात. अडकले की नाही लक्ष दिले की उपाशी राहतात कारवडी, म्हणून कारवडी व बारक्या वासराला ती अडचणी ठिकाणी बांधून लागतंय. अडकले की उपाशी राहतात कारवडी, म्हणून आपलं इथून बसायचं सावलीला. आपलं सावली पण नाही, बारीक झाड आहे एक, तर बसायची येऊन चरतात कारवडी. वगार तिकडे सावलीला जाऊन उभारली, बाबळी सावलीला गेले. तिकडे बाबळीचं झाड आहे, आडवं पडलं झाड आहे, चांगली सावली, सावलीला जाऊन उभारले वगार. कारवडी चरायल्यात. म्हशीच्या वासराला ऊन लागतंय जास्त, लगेच सावलीला जाऊन उभारले, कारवडी चरायल्यात इथं. चरत चरत वरी गेलाय. 3:30 वाजलेत, खाली जाऊन घास ती कापायचा आहे. वरी आलं त्या कारवडी बांधून चरत चरत वरल्या पडकामध्ये आल्यात. जायचं आता खाली घेऊन घास ती कापून गाडीमध्ये टाकायचा. घास कापायला 4 4:15 होते घास कापूस तर. पाणी पेलं, तिथं पाणी होतं. दुपारी पण 2 वाजता पाणी पाजले होते. वळणामध्ये पाणी साचलं होतं, ते पेल्यात पाणी. जायचं आता कारवडी खाली घेऊन. जगल्यात कारवडी. जरा टाइम जायचा आता जायला खाली. चल रे जोने ये चल. कारवडी वगैरे येली. जायचं बांधण घेऊन आता. चल. उड्या मारायला लागल्या आता.
कडब्याला ती कटाळीन करायला त्याचे आता चांगलं तोंडाला पण येले वासराच्या. चल. तिथं सोयाबीनचं गुळी होतं, ती चांगलं गवत फुटलेले खायला लागले आता. वाटला व्हिडिओ आवडला लाईक, शेअर आणि कमेंट करून सांगा. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.